तर नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला छान आणि मस्त कावळा आणि कोल्हा या दोघांची गोष्ट सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असताल तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, गोष्टीचं नाव आहे कावळा आणि कोल्हा. एका कावळ्याला एक छान चीजचा तुकडा मिळाला. तो आनंदाने झाडावर जाऊन खायला बसला. एका कोल्ह्याने हे पाहिले. कोल्हा उपाशी होता. कावळ्याच्या चोचीतला तो चीजचा तुकडा पाहून त्याच्या तोंडाला पाणी सुटले. तो झाडाखाली गेला आणि कावळ्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागला. त्याचे फार कौतुक करू लागला. तो म्हणाला, लोक उगीच त्या कोकिळेचं फारच कौतुक करतात बाबा. खरं तर तुझा आवाज सुन आवाज सुद्धा किती मस्त आहे, पण लोकांना तुझी किंमतच नाही. मला मात्र तुझा आवाज फार आवडतो, जरा गाऊन दाखव की. अशी मखलाशी मखलाशी ऐकून कावळा खुश झाला आणि त्याने गायला तोंड उघडले. त्याने काव काव करतच तो तुकडा खाली पडला. तो कोल्ह्याने पटकन झेलला आणि फस्त करून टाकला. कावळ्याची पुरती फजिती झाली. तर मित्रांनो, या गोष्टीचं खूप सारं लहान मुलांना शिकण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. अशाच नवनवीन गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.